नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण जे एक छान भाजी करणार आहे ती स्पेशल भाजी आहे, ती म्हणजे केरलाचं व्हेज स्टू. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते तुम्हाला सांगते. आपल्याला केरलामध्ये स्टू करतात त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लागणार आहेत. हे केरलामध्ये स्टू तुम्ही अप्पमबरोबर खाता किंवा सॉफ्ट डोशाबरोबर खाऊ शकता. त्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणारे गाजर, स्वीटकॉर्न, आपला हिरवा वाटाणा, त्याचबरोबर दुधी कापून घेतलेला आहे, लाल भोपळा आहे, बटाटा आहे, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची आहे आणि ओलं खोबरं आहे. आणि आपण ह्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे काजू आहे. काजू हे 2 ते 3 तास पाण्यात भिजवून पाणी काढून टाकायचं आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला मोहरी, हिंग, जिरे आणि मेथ्या लागणार आहेत. आपण ही फोडणी तुपामध्ये करणार आहोत. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. मिक्सरच्या छोट्या भांड्यामधून ओलं खोबरं, त्याचबरोबर आपण हिरवी मिरची, काजू आणि जिरे हे सगळं अगदी गंधासारखं बारीक वाटून घेणार आहोत. आपण मिक्सरमध्ये जे सगळे इन्ग्रेडियंट घेतले होते ते एकदा फिरवून घेतले आणि त्यामध्ये पुरेसं पाणी घालून मस्त छान वाटून घेतलेलं आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका कढईमध्ये आपण तूप गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी, हिंग आणि मेथ्या अत्यंत आवश्यक आहे. हे सगळं घालून छान तडतडून घ्यायचं आहे. आपल्या मेथ्या तडतडल्या आहेत, मोहरी तडतडली आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घालून आपण सगळ्या भाज्या परतून घेणार आहोत. त्यामध्ये ह्यामध्ये लाल भोपळा आणि गाजर महत्त्वाचं असतं कारण त्यांनी त्याला खूप छान टेस्ट येते. आता ह्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आपण झाकणावर थोडं पाणी घातलेलं आहे, त्यांनी आतल्या भाज्या थोड्याशा वाफवल्या जाणार आहेत. आता आपण हे ताटलीतलं पाणी गरम झालेलं नंतर भाजीत वापरणार आहोत. ही भाजी आपली चांगली परतून झालेली आहे, थोड्याशा भाज्यांना वाफ आलेली आहे. आता आपण मिक्सरमध्ये जे वाटण केलेलं होतं ते सगळं त्यामध्ये घालायचं आहे.
आणि ताटलीत जे पाणी गरम केलं होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा सगळं भांडं एकसारखं हलवून घेऊन मी त्या स्टूमध्ये ओतणार आहोत आणि झाकून ठेवणार आहे. आपलं स्टू तयार झालेलं आहे. सगळ्या भाज्या छान शिजलेल्या आहेत आणि आपण त्या आता बंद करणार आहोत. तर मस्त स्टू तयार झालेलं आहे, भाज्या छान शिजून तयार आहेत. तर आता आपण ते एका डिशमध्ये सर्व करूया. आज आपण सॉफ्ट डोशाबरोबर स्टू सर्व करतोय. आपण तयार झालेलं स्टू हे सॉफ्ट डोशाबरोबर सर्व करतोय. मस्त टेस्टी असं स्टू तयार होतं.